ठाण्यातील वागळे इस्टेट येथे राहणारे संतोष पांडे यांनी आपण जातपात संपवून हिंदू म्हणून एकत्र यावे असा संदेश देण्याकरिता चक्क आंबेवाडी ठाणे ते केदारनाथ अशी एकूण एक हजार सातशे तीस किलोमीटर पदयात्रा काढली होती. संतोष पांडे यांनी सात एप्रिल रोजी पायी यात्रेला सुरुवात केली होती आणि बारा मे रोजी बाबा केदारनाथ यांचं दर्शन घेऊन ही यात्रा संपवली. या दरम्यान महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेश, उत्तराखंड या राज्यातून जाताना पांडे यांनी सनातनी नागरिकांची भेट घेऊन जात पात संपवून हिंदू म्हणून सर्वांनी एकत्र या अशी विनंती करत जनजागृती केली. शुक्रवारी ही यात्रा संपवून संतोष पांडे आपल्या घरी आंबेवाडी येथे आले होते असताना स्थानिक नागरिकांनी त्यांचं जल्लोषात स्वागत केलं. स्थानिक नगरसेवक एकनाथ भोईर यांनी यावेळी संतोष पांडे यांचा सत्कार करून त्यांचं कौतुक देखील केलं. विजय पांडे व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. तर या यात्रेचा समारोप स्थानिक नागरिकांनी महाप्रसाद भंडाऱ्याचं वाटप करून केला आहे.
माझ्या प्रभागातील एक तरुण ज्या आंबेवाडीमध्ये राहणारा हा आंबेवाडी ठाणे ते केदारनाथ या ठिकाणी पायी यात्रा त्यांनी केली. गेले चौतीस दिवस छत्तीस दिवस त्याला ते पायी यात्रा करण्यासाठी लागले. आपल्याला माहिती आहे का केदारनाथ जाणं सोपं नाही. या ठिकाणावरनं सतराशे तीस किलोमीटर एवढी लांबचा पल्ला आहे आणि तो असतानासुद्धा त्याने तो पायी गाठला. त्यामुळं मी त्याला खूप खूप शुभेच्छा देईन. ते माझ्या या कोपरी पाचपाखाडीचे शहर संघटक आहेत उत्तर भारतीय सेलचे विजय पांडे यांचे ते छोटे बंधू आहेत संतोष पांडे आणि आमच्या परिवारातला एक सदस्य तो अगदी या ठिकाणावरून केदारनाथला गेला आणि तो पायी तीर्थयात्रा करून त्या ठिकाणी परमेश्वराचा आशीर्वाद घेऊन परत या ठिकाणी सुखरूप व्यवस्थित या ठिकाणी पोचला. म्हणून मी त्याला खूप खूप शुभेच्छा देईल. एक संघर्ष जो असतो, कारण तुम्हाला माहिती आहे खडतर प्रवास होतो हा, आणि हा खडतर प्रवास करून, कारण टेम्परेचर चाळीस पंचेचाळीसचा टेम्परेचर आज चालू आहे, असं असतानाही त्यांनी एक हिंमत दाखवली. त्या हिंमतला खरं तर मी दाद देतो आणि त्याच्यासाठीच या ठिकाणी ते आल्यानंतर आम्ही त्यांचं स्वागत या परिसरातील नागरिकांनी, युवांनी सांगितलं की त्यांचा आपण आज त्यांचं आगमन झालेलं आहे. मी खरोखर मनापासून त्याला शुभेच्छा देतो.
सर्वांना जय श्रीराम. माझं नाव संतोष पांडे आणि मी सात तारखेला सात एप्रिलला ही यात्रा जी आहे माझी, मी Wagle estate Ambewadi road number बावीसपासून काढलं होता आणि बारा मेला मी केदारनाथमध्ये बाबांचा दर्शन घेऊन हे यात्रा मी संपूर्ण केला. याच्यामध्ये मी महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेश, उत्तराखंड हे चार पाच राज्यामधून मी निघालो आणि माझा लक्ष एकच होता की जात पात की करो बिदाई, हम सब हिंदू भाई भाई, हेच माझा लक्ष होता. आणि जे पण आपले सनातनी होते त्यांना मी जागृत करे आणि सर्व एक सोबत या याच्यासाठी मी ही यात्रा काढली होती. त्रास वगैरे काहीच नाही झाला, बाबांचा आशीर्वाद होता आणि सध्या स्वतः बाबा माझ्यासोबतच होते, कारण की कुठं पण असा वाटत होता की आता काय त्रास आहे तर ते ऑटोमॅटिकली संपत होता. अ, साहेबांनी मला भरपूर सहयोग पण केला आणि मी साहेबांचा खरोखर भरपूर आभारी आहे आणि असाच आशीर्वाद आमच्यावरती राहू द्या साहेब. हर हर महादेव.